शुभ सकाळ विद्यार्थ्यांनो, माझे नाव Mansvi Bhosle.
माझे नाव राज मसलगे.
तर आज आपण दोनचा, तीनचा, चारचा पाढा शिकणार आहोत. तर माझ्या मागे म्हणा. बे एक बे,
बे एक बे,
बे दोन्ही चार,
बे दोन्ही चार,
बे त्रिक सहा,
बे त्रिक सहा,
बे चौक आठ,
बे चौक आठ,
बे पंची दहा,
बे पंची दहा,
बे सखी बारा,
बे सखी बारा,
बे सत्ती चौदा,
बे सत्ती चौदा,
बे आठी सोळा, बे नवे अठरा,
बे आठी सोळा, बे नवे अठरा, बे दहा वीस.
बे दहा वीस.
तीन एके तीन,
तीन एक तीन,
तीन दोन्ही सहा,
तीन दोन्ही सहा,
तीन त्रिक नऊ,
तीन त्रिक नऊ,
तीन चौक बारा,
तीन चौक बारा,
तीना पाची पंधरा,
तीना पाची पंधरा, तीन संग अठरा, तीना सत्ता एकवीस,
तीन संग अठरा, तीना सतरा एकवीस, तीना आठ चोवीस,
तीन आठ चोवीस,
तीन नऊ सत्तावीस,
तीन नऊ सत्तावीस, तीन दहा.
तीन दहा तीस.
हां.
चार एक चार,
चार एक चार,
चार दोन्ही आठ,
चार दोन्ही आठ,
चार त्रिकोण बारा,
चारी त्रिकूण बारा,
चारी चौक सोळा,
चारी चौक सोळा, चारा पंचे वीस,
चारा पाच वीस, चार सक चोवीस,
चार सक चोवीस,
चार सत्ता अठ्ठावीस,
चारा सत्ता अठ्ठावीस,
चार आठ बत्तीस,
चार आठ बत्तीस,
चार नऊ छत्तीस,
चार नऊ छत्तीस,
चार दहा चाळीस.
चार दहा चाळीस. लाईक करा,
सबस्क्राईब करा आणि
हां.
शेअर बटनला thank you.
शेअर बटनवर क्लिक करा. Thank you.